नमस्कार, Sheti Raj यूट्यूब चॅनलमध्ये आजच्या ब्लॉगला सुरुवात करण्यापूर्वी आपलं मनापासून स्वागत. सुप्रभात. डेली डेली रुटीन सांगून खूप लोकांना बोर वाटतं, तर सकाळी आपण सहाच्या दरम्यान शेतामध्ये आलो, त्यामुळे काही अडचण नाही. चला टिंग्या, चला चल टिंग्या या. शितंग्या शितंग्या इकडून येतो हा मॅटर. आता मग गाजरा बैलांना इकडे वडलं, खाली खाली आणलं, मग ते हे जे शेणा सुनायमधलं खात्यात ते, पण चांगलं गोष्ट खात नाही, अवघड आहे. पाहिला का थंडी वाजू राहिली, पाणी पडला, थंडी जास्त वाजू राहिली आता. हे बापानं ठेवली का? चला फेर फटका मारून येऊ. तर पहा आता थोड्या दिवस थोड्या वेळात सूर्यदर्शन होणार आणि पुन्हा आपले लगभग कामाची तर सकाळी सहा वाजता चालू होतं. मक्का पहा आता कशी झाली, हिडे कुत्र्या मांजऱ्या झाले. धन्यवाद दादा, लाईक कमेंट करा नक्की दादा प्लीज. आणि मराठीमध्ये कमेंट केली तर खूप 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 धन्यवाद. मराठीमध्ये कमेंट केली तर चांगलीच गोष्ट आहे. आता पेरलेली मक्का एकदम प्री टाक टाकू आली.
जबरदस्त आहे. वाटलं तर पाखरं पुखरं खाऊ राहिली त्याला, जास्त प्रमाणात खातील. खूप खूप धन्यवाद दादा, तुमचं मनापासून धन्यवाद, तुम्ही आमच्या लाईव्हला कमेंट लाईक केल्याबद्दल. लाईक करा मित्रांनो. दोनदा स्क्रीनला टच केल्यानंतर मलाही आनंद होतो, तुम्हालाही आनंद होतो, तुमच्याही तुम्हालाही काही शिकायला भेटतं. काय मराठीमध्ये कमेंट केलं तर खूप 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 धन्यवाद. काय मस्त आहे. आता शेतीचा एवढाच फायदा आहे. आणि आपला जो घास आहे ना, तो घासाचा कार्यक्रम जरा लफडा झाला, घासाचा होऊन गेला डायरेक्ट. एनी चेस्ट सगळं असं झालं. लसण आहे, लसण सगळ्यात महाग आहे आता सध्या, त्याच्यामुळे लसण त्याला आपण इथे तणनाशक मारलं. गवतच लय, मजूर भेटत नाही, सगळे लोक काय काय करू त्यांचं त्यांना माहिती. हा राजगीर आहे. लाईट कमांड. आपण पुन्हा एक दुसरा लसण लावला. लसण आहे दुसरा आपला, तो पण मस्त उगला आता. तो हा थोडं थोडं टक टक टका टकमध्ये उगलेला आहे. इथे बघ आता काही काही व्यवस्थित निघायला लागलं. मस्त उगली हा मक्का. पक्ष्यांचा आवाज किती मस्त येतोय. ची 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 ची. आभाळ एकदम आता सुंदर झाला. आता सूर्य उगायला सुरुवात झाली. थंडी वाजली हा, जितका पाणी पडला तितका थंडी वाजली आता. इथे ठिबक पांगवणं चालू आहे. चला आपण खालून चक्कर मारून येऊ. बा आळाई चालू झाली त्याच्यात, आळाई. हे अजून कोंब लहानच आहे तरी आळाई चालू झाली. इथे चक टक टक टका टक टका टक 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 आवाज येतो म्हणून.
ते संपूर्ण याच्यात टाकली होती ना आपण, अळाई चालू झाली, मस्त उघडली मक्का. दाणे ना काही काही उघडे पडले. अजून भरपूर वल्ल येत आहे. हे अशी जमा झाली का एकाच ठिकाणी. चल लवकर हे शास्त हस्त झाला तुझ्या सपनातली गंगा. तवबिंदू बघ किती मस्त पडलेले, किती भारी वाटलं ना, टाका टाकमध्ये वाटतं असं दड पडलेलं आहे. हे पूर्ण आहे ना, हे जे गवत आहे याच्यावर पूर्ण दड पडलेलं आहे. पण घ्या, काल परवा पाऊस होता, आज पुन्हा दड पडलेले. ही लष्कर आळा इतकी आहे, खतरनाक आहे, ते पिछा सोडलं नाही. काही काही तास एकदम व्यवस्थित उगले मक्काचे चकाचकमध्ये. काय झालं, हे ढाळती ना हे बघा पूर्ण परिसर दाखवतो. हे पाहून घ्या, ढाळती असल्यामुळे त्याला हे केलं. ठिबकवर लावायला पाहिजे नव्हतं, पण कसं म्हणलं पाणी जास्त यंदा मराठवाड्यामध्ये बी चांगल्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी चांगला पाणी पडला, बऱ्याच ठिकाणी कमी पाणी पडेल. कुत्तडी हरणा, म्हणजे हरणा आत्ता चालू झाले याच्यात. हां, हरणाचे पाय. धन्यवाद दादाने, दुसऱ्या दादाने एक लाईक केल्याबद्दल धन्यवाद. इथे आपण कांद्याचं बी टाकलेलं आहे, इकडे आपण घासाचं कांदे उगवून राहिले. याच्यामध्ये पण लसण आहे. लसण खूप महाग आहे, आमच्याकडे चारशे रुपये किलो लसण आहे, त्याच्यामुळे लसण टाकून घेतलं. चला आता आपला फेरफटका मारणं झालेला आहे.
गोडजीला आंबा उगला पाहिजे. काल मलाही उगत राहत्या. राजगिरा हा राजगिरा घासकच झाला. चला असं आहे, मस्त उगलं एकदम जबरदस्त टाकाटाकमध्ये, काहीच प्रॉब्लेम नाही. न जाने कैसे तुझको पुकारे. हे अजून उगू आलं काय आलं, वरचा जो पाणी पडला ना त्यामुळे सगळं सगळं उगून आलं. हम्म, काही टेन्शनच राहिलं नाही, बाकीच राहिलं नाही उगाच. झाकेल तुरी पाण्यामुळे लफडा नको, झाकून ठेवल्या. असं सारखं उगलंच नाही ते आपू टापू आपू टापू आपू टापू झाली. तुरी तेरा गाव बडा प्यारा मैं तो गया तेरी चाह में. मित्रांनो फुलं पहा किती मस्त आहे, निळ्या कलरचे फुलं आहे, मस्त वाटलं आकाश. जे ऋतूमध्ये तेच ऋतू चांगले वाटते हो. बळजबरीच मग सगळेच ऋतू आपल्याला आवडतात ते तर मान्य, पण योग्य ऋतूमध्ये योग्य वातावरण मस्त वाटतं. चल चल मितवा. खोडकी कुठे गेलीस? खोडकी ठेवली होती आपण.
आता ह्याचं तास उगलंच नाही का, उगरल म्हणते याला ना, शेवट भरलं त्याच्यामुळे उगरलं. हे ती चित्रच खानदानी. कसं काय वाटते मक्का मग? आता अजून आठ चार दिवसामध्ये चकाचक टकाटक होऊन जाईन ते, एकदम भारी उगन मस्त वैताग नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. अरे पावडं सोड पण खोडकी खोडकी होऊन गेली त्या मायला. पहन के रानी सब सब गानी धूप लगे आओ मुझे उड़ उड़ जाए दिल लगे ना तुझे, कुड़ियों की सांस में धड़कन है मेरे जीवन में, लहरों में सरगम. दुसरं तू भाग्यांत तू घेऊन बी झालं पाहिजे. मौसम आया है. चला दूध काढायचा वेळ झालेला आहे, दूध काढायला लागे ना. इकडे बी नाही आणलेला यार खोडकी गेली कुठे खोडकी? ककड ककड ककर ककड मेरा बोले.
अष्टविनायक तुझी महिमा कैसे, गणपती बाप्पा गणपती. मोरगावचं मोरेश्वर लय मोठं मंदिर, मंदिर अकरा बारी अकरा बारी. आमच्या काही तब्येती सुधारत नाही. घातल्या. चले चले सावन. चला मित्रांनो, लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद. दूध काढतो. तिचं नाव धनो ठेवलं आहे. किसी चांद की तेरी है रोशनी. शाबास. रमन आता सहावा महिना येईल, तरी सहा सात लिटर दूध देते ती. मुझे भूल जाना जाना मुमकिन नहीं, तू याद ना आए ऐसा कोई दिन नहीं. मुझे भूल जाना मुमकिन नहीं, तू याद ना आए ऐसा कोई दिन नहीं. चला.
तेरी उंगली तेरी कसम. चला, कॅमेरा धरायला कोण नसल्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीने पाहून घ्या. दुसरा समस्या आहे. दूध आता सध्या आहे ना डेअरीमध्ये आता चालू आहे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तेवीस रुपये पडतो. हम्म. दुधाचं काहीतरी मार्केट व्यवस्थित नाही आहे. दुधाची सोय व्यवस्थित नाही आहे. जिंदगी ओ मेरी जिंदगी.
मग चांगला भाव पडे. आता सध्या तेवीस रुपये, पंचवीस रुपये असा भाव पडतो दुधाला. प्युअर दूध आहे आपलं, प्युअर भैंस का जैसा गाय है लेकिन भैंस का जैसा दूध देते.